नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे साडेसहा वाजले आहेत आणि कुठे निघालो आहोत आपण? तर आपण चाललो आहोत सोलापूरला सह फॅमिली. तर चला आमच्यासोबत तुम्हीही सोलापूरला आणि पुढे काय काय बघणार आहोत तेही तुम्हाला शेअर करेल. तर इथे प्रोग्राममध्ये आलो होतो आम्ही अकरा वाजता. इथे प्रोग्राम अटेंड केला. खूप छान प्रोग्राम झाला, जेवणं वगैरे झाली आणि आम्ही लगेच निघणार होतो.
अद्वित, क्या है इसमें?
क्या है इसमें?
बोलो जल्दी.
खिलौने.
किसने दिए पर?
कोणी दिले खिलौने? कोणी दिले?
मामीने.
हं?
मामीने, मामीने.
तर ही आदूची मामी होती, तिच्याच बहिणीच्या साखरपुड्याला आम्ही आलेलो होतो. तिथून निघाल्यानंतर आम्ही इथे सोलापूरमध्ये सिद्धेश्वर टेम्पल आहे, जे की बऱ्याच जणांना माहीत असेल. आम्ही तर पहिल्यांदाच आलो. आमच्या नातेवाईकांनी आम्हाला फार फोर्स केला की तुम्ही इथे जा म्हणून, आणि खरंच खूप नयनरम्य असे हे मंदिर आहे. इथे बघून अगदी मन प्रसन्न झाले आमचे. तुम्हीही कधी सोलापूरला आला तर नक्की या मंदिराला भेट द्या. जवळजवळ छत्तीस एकरमध्ये हे मंदिर मंदिराचा आवार पसरलेला आहे आणि इथे बांधकामही उत्कृष्ट दर्जाचे केलेले आहे आणि दरवर्षी इथे रेनोव्हेशन देखील होत असते मंदिराचे. तर सिद्धेश्वर मंदिराला सोलापूरचे ग्रामदैवत म्हणून संबोधले जाते. तर बघा, ही श्री शिवयोगी सिद्धेश्वरांची पाटी आहे आणि इथे असे ग्रास पण टाकलेले आहेत चालण्यासाठी, जे की पायाला अगदी गारवा देत होते आणि खूप छान वाटत होते. आणि इथे लोक बोटिंग देखील करतात आणि इथे जवळजवळ अडुसष्ट लिंगापैकी सोळा लिंग स्थापन केलेले आहे. त्याचबरोबर अष्टविनायक गणपतीचे देखील छोटे छोटे मंदिरं आहेत इथे. तर आम्ही इथे फोटोशूट, व्हिडिओ वगैरे घेतले. त्यानंतर आम्ही इथे दर्शनाला गेलो. हे बघा, हे पॉट ठेवलेलं होतं जे आपल्या घर ऐपतीनुसार इथे दान दानपेटीमध्ये दान टाकू शकतो. पाय धुतल्यानंतर सर्वप्रथम इथे या लिंगाचे दर्शन होते. त्यानंतर बघा आतमध्ये एंट्री होते आणि हे जो पांढरा कलर दिलेला आहे तर उन्हाचे चटके लागू नये म्हणून हा मध्ये पांढरा कलर दिलेला आहे फरशीला. सुरुवातीलाच आपल्याला इथं सिद्धरामेश्वरांची मुन समाधी आहे, जिथे की आपल्याला दर्शन घ्यावे लागते. हे पूर्ण संगमरवरी दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे. तर इथे दर्शन घेऊन त्यानंतर इथे छोटे छोटे मंदिरं, छोटे छोटे लिंग स्थापन केलेले आहे. भरपूर मंदिरं होते आतमध्ये. तर असा काही परिसर होता आतमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि इथे नवीन मंदिराचे बांधकाम देखील चालू आहे, जे की भविष्यात भरपूर मोठे होणार आहे. तर खूप छान वाटले इथे आम्हाला येऊन, तर खूप आनंद झाला. इथे आम्ही बोटिंग देखील केली. कधी आलात तर नक्की भेट द्या इथे. आणि इथे बघा तुम्हाला मी दर्शन देत आहे शिवयोगी रामेश्वर महाराजांचं, कारण की इथे अलाउड नव्हतं फोटोशूट वगैरे. बाहेरूनच मी झूम करून तुम्हाला दर्शन दिलं. आणि वरती कळस सोन्याचा आहे या मंदिराचा. त्यानंतर आलो आम्ही बोटिंगला. तर इथे असे जॅकेट विअर करावे लागणार होते आणि कारण की इथे पर हेड शंभर रुपये चार्जेस होते, पण खरंच खूप छान वाटले. पंधरा ते वीस मिनटाची राईड होती आणि खूप छान अनुभव घेतला आम्ही, खूप आनंद घेतला, खूप एन्जॉय घेतला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर जरूर करा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही किती मोठा आवार आहे इथे. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटाची राईड भरपूर झालेली होती.
मम्मी, इकडे बघा.
मोठे फोटो काय?
ए, I, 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 I.
Wow, किती भारी वाटतंय. अलीकडे घे मोबाईल, अलीकडे घे मोबाईल, अलीकडे धर.